आम्ही सगळ्यांचं हे केलं, आम्ही कोणाला भीती दाखवत नाही. सांगावं का लागतं, तुम्हाला पटणार नाही. कालपर्यंत त्यांनी प्रयत्न केला, इलेक्शन हातातनं जाते, आज त्यांना जाणीव झाली आणि बापू सवयीप्रमाणे त्यांनी चालू केलं. जो आपला कार्यकर्ता काम करतोय त्याला फोन करायचा, फार त्रास होईल, लय फिरू नकोस, विधानसभेला केलं तेवढं बाद झालं, आता चालणार नाही. याचा अर्थ काय? ह्याचा अर्थ स्पष्ट आहे की पायाखालची वाळू सरकलेली आहे. यांना लक्षात आलंय की विट्यातल्या लोकांनी निर्णय केलाय, सत्ता परिवर्तन करणारच. हा निर्णय त्यांचा पक्का झाला असल्यामुळं, या निर्णय त्यांचा पक्का असल्यामुळं मला पूर्ण आत्मविश्वास आहे की निश्चितपणे हे सत्ता परिवर्तन घडणार. या शहरा या शहरातल्या सगळ्या आम जनतेनं एक ऐतिहासिक निर्णय होणार. मी तुम्हाला साक्षीने सांगतो, सगळ्यांच्या नगराध्यक्ष पदाची सीट आणि सगळेचे सगळे उमेदवार आपल्या अत्यंत फरकाच्या मताधिक्याने त्या ठिकाणी निवडून येतील याचा आत्मविश्वास मी बाळगतोय. फक्त तुम्हाला माझा शब्द आहे. आता शिंदे साहेब आल्यानंतर कदाचित त्यांना वेळ मिळेल नाही मिळेल मला माहित नाही. माझं एक बापू, जसं तुम्ही मला कशी मला सांगत होता, माझ्या डोक्यामध्ये सतत विचार घोळत होते. जरीही सत्याऐंशी कोटीची पाण्याची स्कीम झाली तरी सुद्धा आपल्याला नेवरीची वितरिकाची पहिले आपली नेवरीची लाईन चालू होती, नेवरीची लाईन पुनर्जीवित करायची आणि त्या ठिकाणी सुद्धा पाणी परत आणायचं या शहराला, त्यासाठी आपण त्या ठिकाणी प्रयत्न करूया. नगरपालिकेच्या निवडणुकीची आचारसंहिता संपल्या संपल्या महत्वाचं काम काय असेल तर भुयार गटारची योजना आपण कार्यान्वित करू. शिंदे साहेब आल्या आल्या त्यांच्याकडनं हा शब्द घेऊ आणि येत्या काही दिवसामध्ये सव्वा दोनशे कोटीचा जो डी पी आर तयार केलाय त्या डी पी आरच्या माध्यमातून ह्या शहराची सगळ्या अंडरग्राऊंड गटर त्या ठिकाणी पूर्ण करण्याचा शब्द आपण या ठिकाणी घेऊ.